नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कलाविद्या व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> आपला वर्ग आहे TYBA म्हणजेच तृतीय वर्ष कला स्पेशल 3. आपल्या विषयाचं नाव आहे साहित्यविचार. मी प्राध्यापक बनकर सर. आज आपण या तासाला प्रतिभा व्यापार आणि स्वप्न व्यापार ही जी संकल्पना आहे साहित्याच्या दृष्टीने त्याच्याबद्दलचा विचार आपण करणार आहोत. प्रतिभा व्यापार आणि स्वप्न व्यापार हे एकमेकाला परस्पर पूरक गोष्टी आहेत आणि याच्यामधला साम्य काय, भेद काय आणि याचा अर्थ काय याच्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. ह्या तासाला आपण प्रतिभा व्यापार हा जो पहिला मुद्दा आहे याच्याबद्दलची माहिती बघणार आहोत. पुढील तासाला आपण स्वप्न व्यापाराबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. प्रतिभा व्यापार म्हणजेच याला त्या काळी काव्यनिर्मिती असं म्हटलं जायचं. आता काव्यनिर्मिती म्हणजे पूर्वी फक्त काव्य निर्माण व्हायचं, मग साहित्याला काव्य अशी संकल्पना दिली होती. पण काव्यनिर्मिती म्हणजे आत्ताच्या काळामध्ये आपण प्रतिभा व्यापार म्हणजे साहित्य निर्मिती असं आपण घेऊ शकतो. म्हणजे प्रतिभा व्यापार म्हणजे तुमच्या एक लक्षात आलं असेल, प्रतिभा व्यापार हा साहित्य निर्मितीशी काय असतो तर एकरूप असतो किंवा त्याच्या आशयाने तो संदर्भ लक्षात आपण घेऊ शकतो. हा जो प्रतिभा व्यापार आहे तो पूर्णपणे आपल्या स्वतःच्या मनाचा <coughs> एक व्यवहार असतो, <coughs> ज्याला आपण म्हणतो की आपण जे काही विचार करतो जागेपणे किंवा आपण एखाद्या गोष्टीमध्ये समरस होतो, <coughs> एखाद्या गोष्टीमध्ये आपण गुंतून जातो <coughs> किंवा एखाद्या गोष्टीमध्ये आपण गुंग होतो आणि हा जो विचार आहे जागेपणचा, प्रत्यक्ष एखाद्या गोष्टीची समरस होणे संदर्भ, आणि त्यातून मग आपण आपले अनुभव, आपले निरीक्षणं <clears throat> आणि यातूनच आपण काय करतो तर ह्या प्रतिभा व्यापाराच्या आधाराने आपण साहित्य निर्मिती आपण करू शकतो. आता हा जो सगळा प्रतिभा व्यापाराचा सगळा संदर्भ आहे त्याच्यामध्ये एक प्रकारचं सामर्थ्य असतं. लेखक, कलावंत, साहित्यिक यांच्यामध्ये एक प्रतिभा असते आणि म्हणूनच ते लिहू शकतात. ही प्रतिभा लेखक, कलावंत आणि साहित्यिक आपल्या मनामध्ये रंगवीत असतात आणि त्याच्या आधाराने मग अनेक प्रकारच्या कविता, कथा, कादंबरी, नाटक, चरित्र, आत्मचरित्र अशा प्रकारचे साहित्याचे प्रकार ते लेखक किंवा कवी लिहू शकतात. ठीक आहे. 20व्या शतकाच्या सुरुवातीला सिगमंड फ्रॉइडने आणि इतर मनोविश्लेषण शास्त्रज्ञांनी अर्थबोध आणि अबोध मनांच्या स्वरूपाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याचबरोबर त्यांनी काय केलं आहे तर प्रतिभा व्यापार आणि स्वप्नांचा त्यांनी काय केलं, विश्लेषण केलेलं आहे. <coughs> तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असल्याप्रमाणे प्रतिभा व्यापार आणि स्वप्न व्यापार हे दोन व्यापार. व्यापार म्हणजे काय? व्यापार म्हणजे व्यवहार किंवा आपण एखादी गोष्ट कशी करायची. व्यापार म्हणजे बाजारामधला किंवा प्रत्यक्ष पैशाचा व्यापार असा तुम्ही अर्थ इथं घ्यायचा नाही आहे. व्यापार म्हणजे तो संदर्भ कसा कसा करायचा याच्या संदर्भातली ती संकल्पना आहे. <clears throat> आता प्रतिभा व्यापाराची संकल्पना बघताना प्रतिभा व्यापाराची तुलना बऱ्याच वेळा स्वप्न व्यापाराशी केली जाते. जे लेखक असतात ते आपल्या जागेपणी ज्या विचारात ते गुंग असतात त्याला आपण दिवा स्वप्न असं म्हणतो. रात्री आपण जे स्वप्न पाहतो मुलांनो त्याला आपण काय म्हणायचं, त्याला फक्त आपण स्वप्न म्हणतो. आणि जागेपणी आपण जे विचारांमध्ये गुंग होतो त्याला आपण दिवा स्वप्न असं म्हणतो. तर ह्या दिवा स्वप्नांमध्ये अनेक कवी आणि लेखक रंगून जातात आणि मग ही प्रतिभा अलौकिक शक्ती मानली गेलेली आहे आणि त्या प्रतिभा शक्तीतून आणि लेखकाच्या दिवा स्वप्न किंवा त्या विचाराशी समरस होऊन तो गुंगून जातो आणि त्यातून मग काय होतं तर तो आपल्या विचारांनी, निरीक्षणांनी, सगळ्या गोष्टींनी तो साहित्याची निर्मिती करू शकतो. म्हणजे प्रतिभा व्यापार ही साहित्य निर्मितीशी निगडीत आहे. दुसरा मुद्दा आहे की ते जागेपणी किंवा प्रत्यक्ष विचारांनी ते करावं लागतं. त्याला काही गोष्टींच्या मर्यादा देखील येऊ शकतात. <coughs> लेखकाचं व्यक्तिमत्व कसं आहे, त्याचे विचार कसे, त्याचे निरीक्षण कसे, तो कुठल्या भागातला आहे, ह्या पण गोष्टी महत्त्वाच्या आहे. साहित्याच्या तंद्रीमध्ये असणारा जो काही कवी आणि लेखक असतो तर तो निद्रित नसतो, म्हणजे तो झोपलेला नसतो, पण तो त्या विचारांशी काय झालेला असतो, तादात्म्य पावलेला असतो, गुंग झालेला असतो. म्हणजे जर तुम्ही स्वप्न व्यापार बघितला किंवा रात्रीचं स्वप्न बघितलं तर तुम्ही तेव्हा निद्रिस्त अवस्थेमध्ये असतात आणि तुमचा तुमच्या मनावरती, सगळ्या गोष्टींवरती किंवा बुद्धीवरती तुमचा तो ताबा नसतो. जे स्वप्नात दिसतं ते तुम्ही फक्त पाहत असतात. ठीक आहे. तर अशा प्रकारे प्रतिभा व्यापार हा जागेपणी, प्रत्यक्ष विचारांनी, <clears throat> त्याच्यामध्ये निरीक्षणं असतात, संदर्भ असतात, स्वतः काहीतरी नवनिर्मिती आपल्याला घडवायची असते. ठीक आहे ना. तर अशा संदर्भांशी एकरूप जो असतो तो म्हणजे प्रतिभा व्यापार असतो. हा तुमच्या लक्षात येणारी ती गोष्ट असेल. आता या सगळ्या संदर्भांमध्ये तुम्हाला प्रतिभा व्यापार काय तर ती संकल्पना थोड्या प्रमाणामध्ये समजली असेल. आता आपल्याला काय बघायचं आहे की प्रत्यक्ष प्रतिभा व्यापार जो असतो तो कोणकोणत्या घटकांच्या आधारे आपण लक्षात घेऊ शकतो. तर प्रतिभा व्यापार म्हणजे दिवा स्वप्न, ह्या आधाराने तो कवी आणि लेखक त्या विचारांशी तादात्म्य पावतो किंवा एकरूप होतो. त्याचे डोळे उघडे असतात, त्याची विचार प्रक्रिया चालू असते. ठीक आहे. आणि अबोध स्तरावरती तो त्या सगळ्या गोष्टी काय करतो तर तो त्या सगळ्या गोष्टींचा विचार करत त्या गोष्टींशी समरूप झालेला असतो आणि त्यातूनच काय होतं तर त्यातूनच साहित्य निर्मिती तो करू शकतो. आता स्वप्न आणि ज्याला आपण म्हणतो स्वप्न व्यापार आणि प्रतिभा व्यापार याच्यात नक्की काय फरक आहे तर तो फरक हाच तुम्हाला सांगितला, जागेपणी आणि झोपलेल्या नंतर या दोन संदर्भातला आहे. आणि आपला स्वतःचा स्वतःच्या मनावरती ताबा किंवा एक होल्ड असतो आणि स्वप्नांमध्ये तो नसतो. कल्पनाशक्ती जी असते तर कल्पनाशक्तीच्या आधारेच प्रतिभा आणि स्वप्न आपण पाहू शकतो. म्हणजे कल्पनाशक्तीचा मुक्त व्यवहार प्रतिभा व्यापारात पण असतो आणि स्वप्न व्यापारात पण असतो. पण प्रतिभा व्यापारामध्ये जो काही कल्पनाशक्ती असते ना तर तिचं एक ज्याला म्हणतो आपण ठरलेलं असतं काहीतरी, नक्की काय करायचं आहे, कोणत्या दिशेने आपल्याला जायचं आहे, कुठली निर्मिती करायची, त्याच्यामध्ये एक सुसूत्रता असते. कशामध्ये? प्रतिभा व्यापारामध्ये एक सुसूत्रता असते. ठीक आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात. त्याच्यामध्ये वैचारिक पातळीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये नवनिर्मिती केलेली असते. कशामध्ये? प्रतिभा व्यापारामध्ये. तसं स्वप्न व्यापारामध्ये आढळत नाही आपल्याला. ठीक आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की या प्रतिभा व्यापारामध्ये अनेक प्रकारचे प्रतीक, प्रतिमा, संकल्पना यांचा समावेश झालेला असतो किंवा तो कवी काय करतो किंवा लेखक काय करतो, त्या सगळ्या गोष्टींचं औचित्य ठेवून तो त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्याच्या अनुषंगाने तो तयार करत असतो. आणि म्हणूनच प्रतिभा व्यापार याचं स्थान साहित्य निर्मिती आणि प्रत्यक्ष कवी किंवा लेखकाशी निगडीत असलेलं आपल्या लक्षात येऊ शकतं. पण प्रतिभा व्यापार असल्याशिवाय साहित्य निर्मिती होऊ शकत नाही. आणि ही जी एक भूमिका आहे ती भूमिका तुम्ही ह्या अनुषंगाने समजून घ्या. प्रतिभा व्यापार आपण अनेक टप्प्यांनी किंवा संदर्भांनी आपण ती लक्षात घेतली किंवा आपण ती समजून घेण्याचा प्रयत्न केला. याच्या थोडंसं उलट स्वप्न व्यापार आहे. आता स्वप्न व्यापार कसा कसा आणि काय काय याच्याबद्दलची माहिती आपण पुढील तासाला घेणार आहोत. तोपर्यंत आपण सध्या थांबूया. सर्वांना धन्यवाद.